Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या संदर्भात अनेक गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. आधी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केलेली होती. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी असतील किंवा मंत्री छगन भुजबळ असतील, या सगळ्या नेत्यांनी अजितदादांच्या अपघाताच्या संदर्भात काही महत्त्वाचे महत्त्वाच्या गोष्टी लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि यातून चौकशी करण्याची मागणी जोर धरते. म्हणूनच डीजीसीएने दोन महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. त्यामध्ये एक, अजितदादांच्या विमान अपघाताची संपूर्णतः चौकशी होणार आहे आणि दुसरं, व्ही एस आर व्हेंचर्स या कंपनीच्या विमानातून ज्या विमानाला अपघात झाला त्या विमानाच्या कंपनीची विशेष ऑडिट करण्याचा निर्णय सुद्धा डीजीसीएने घेतलेला आहे. त्यामुळं या दोन महत्त्वाचे निर्णय काय आहेत, तपास समिती कधीपर्यंत अहवाल देणार आहे त्याची डेडलाईन सुद्धा आता समोर आलेली आहे. या चौकशी समितीमध्ये नेमकं कोण कोण असणार आहे या सगळ्या प्रकरणाची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायची आहे. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यात आधी अमोल मिटकरी हे गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सातत्याने अजित पवार यांच्या विमान अपघाताची चौकशी करण्याची मागणी करतायत. विमानामध्ये अजित पवार मुंबई विमानतळावर गेले तेव्हापासून तर अपघात झाल्यापर्यंतचे सगळे सीसीटीव्ही फुटेज हे रिलीज करण्यात यावे अशी मागणी ही अमोल मिटकरी यांनी केलेली होती. नाशिकमध्ये अजितदादांना श्रद्धांजली व्यक्त करताना छगन भुजबळ यांनी विमान हे जर सरळ होतं तर ते अचानक कसं काय एका बाजूला झुकलं असा प्रश्न उपस्थित केलेला होता आणि संजय राऊत यांनी थेट संसदेमध्येच अजित पवार यांच्या अपघाताचा प्रश्न मांडलेला होता. त्यामुळं राजकीय नेते या सगळ्या प्रकरणामध्ये वेगवेगळे स्वरूपाचे विधानं करत होते, त्यामुळं शंका कुठेतरी वाढत होती. त्यामुळेच आता डीजीसीएने दोन महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यामध्ये पहिला निर्णय जो आहे, एक चौकशी समिती स्थापन केलेली आहे. त्यामध्ये पंधरा फेब्रुवारीपर्यंत या चौकशीचा प्राथमिक अहवाल समोर सादर केला जाईल, ज्यामध्ये विमान अपघात कशामुळे झालेला होता, मुंबईतून ज्यावेळेला विमान उडालं त्यावेळेला त्यामध्ये काही तांत्रिक त्रुटी होत्या का, किंवा जे प्रश्न आता राजकीय नेते उपस्थित करतायत आपण सांगण्यापेक्षा तर त्याबद्दलचा खुलासा करण्यात येईल. ज्या वेळेला अपघात झालेला होता त्यावेळेला देशाचे नागरी उड्डाण मंत्री ते सुद्धा तिथे गेलेले होते, त्यांनी सुद्धा त्या जागेची पाहणी केलेली होती. मुरलीधर मोहोळ सुद्धा तिथे राज्यमंत्री ते पोहोचलेले होते, किंवा काही तपास अधिकारी असतील, स्थानिक पोलीस असतील किंवा विमान प्राधिकरणाचे अधिकारी असतील ते सुद्धा घटनास्थळी पोहोचलेले होते आणि त्यांनी सगळा तो संपूर्णतः तपास केलेला होता. साधारण अपघात झाल्यानंतर धुक्यामुळं धावपट्टी दिसली नाही असं माध्यमांमध्ये कारण देण्यात आली किंवा तशी माहिती समोर आली. पण आता ज्यावेळेला एक चौकशी समिती सादर करण्यात आलेली आहे, ज्यामधून जी चर्चा घडते आहे माध्यमांमध्ये आणि राजकीय वर्तुळामध्ये, राजकीय नेते सातत्याने जे शंका उपस्थित करतायत किंवा जनतेच्या मदा मनामध्ये एक प्रकारे संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत चौकशी समिती चौकशी करेल, सगळ्या गोष्टी तपासेल आणि त्यानंतर प्राथमिक अहवाल सादर केला जाईल. हा पहिला निर्णय. दुसरा निर्णय डीजीसीएने काय घेतला की व्ही एस आर व्हेंचर्स या कंपनीचे विशेष ऑडिट करण्याचे आदेश हे जारी करण्यात आलेले आहे. व्ही एस आर व्हेंचर्स ही तीच कंपनी आहे ज्या कंपनीच्या विमानातून अजित पवारांनी प्रवास केलेला होता. व्ही एस आर व्हेंचर्स या कंपनीच्या दोन विमानां विमानांचा दोनदा अपघात झालेला आहे आणि त्यातला एक अपघात दोन हजार तेवीस मध्ये मुंबई विमानतळावरती झालेला होता आणि त्यात काही सात सहा ते सात लोक जखमी सुद्धा झालेले होते. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे मुंबई विमानतळावरती जो अपघात झालेला होता त्याच्या चौकशीचा अहवाल अजूनही समोर आलेला नाहीये. त्याचबरोबर माध्यमांमध्ये अशा सुद्धा बातम्या आल्या की जो पायलट आहे त्याच्यावरती निलंबनाची कारवाई झालेली होती. त्यामुळं विमान या व्ही एस आर व्हेंचर्स या कंपनीच्या विश्वासार्हतेवरती किंवा या कंपनीच्या एक प्रकारे आपण ज्याला म्हणूयात कार्यक्षमतेवरती सुद्धा सुरक्षात्मक त्रुटी संदर्भात सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते. पण आता डीजीसीए कडून या कंपनीच्या कंपनीचं विशेष ऑडिट हे केलं जाणार आहे. आता या समितीमध्ये कोण असणार आहे? ऑडिट समितीमध्ये डीजीसीएचे deputy director general R K Anand हे नेतृत्व करतील, म्हणजे हे लीड करणारे ती समिती. डीजीसीएच्या एअर सेफ्टी विभागाचे deputy director general Pathik Vaghela, air worthiness विभागाचे deputy general director general Sushil Malik, air safety विभागाचे सहाय्यक संचालक शिवकुमार जदाला आदी अधिकाऱ्यांसोबतच अन्य चार अधिकारी सुद्धा, म्हणजे हे मुख्य चार आणि आणखी चार म्हणजे सगळे अधिकारी आठ अधिकारी जवळपास या सगळ्या प्रकरणाचा तपास करणार आहेत. आता दोन निर्णय मी तुम्हाला सांगितले. का काल संध्याकाळपासून एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे, ज्यामध्ये अजित पवारांनी विमानात असताना त्यांचे पुतणे श्रीजित पवार यांना फोन केलेला होता आणि जवळपास सत्तावन्न ते अठ्ठावन्न सेकंदांच्या या ऑडिओ क्लिपमध्ये किंवा फोन कॉल संवादामध्ये त्यांनी बारामती तालुक्यातल्या जिल्हा परिषद उमेदवार ठरवण्याच्या बाबतीत काही महत्त्वाची चर्चा केलेली होती, जी अजित पवार यांची शेवटची ऑडिओ क्लिप होती. आणि या ऑडिओ क्लिप ची टायमिंग सुद्धा अत्यंत महत्त्वाची होती, कारण विमान अपघात झाल्याच्या काही सात ते आठ ते नऊ मिनिटांच्या आधी अजित पवारांनी हा फोन कॉल केलेला होता. तसे स्क्रीनशॉट सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. श्रीजित पवार यांनी आजच सकाळी बारामतीमध्ये माध्यमांशी संवाद साधताना ही या गोष्टीची कबुली दिलेली आहे. दुसरीकडे राज्य सरकारने अजित पवार यांच्याकडे असलेलं पालकमंत्रीपद पुण्याचं आणि बीड जिल्ह्याचं हे सुनेत्रा पवार यांच्याकडे सोपवलेलं आहे. त्यामुळं अमोल मिटकरी जरी आरोप करत असले, संजय राऊत यांनी जरी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केलेले असले, ममता बॅनर्जी या जरी या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी करत असल्या तरी सुद्धा शरद पवार यांनी मात्र हा अपघात केवळ अपघात असल्याचं म्हटलेलं आहे. चौकशीची मागणी ही त्यांनी धुडकावून लावलेली आहे. एक प्रकारे तशा त्यांच्या वक्तव्यामध्ये. पण आता डीजीसीएने दोन मोठे निर्णय घेऊन या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि पंधरा फेब्रुवारीपर्यंत चौकशीचा पहिला अहवाल सादर होईल. त्यामुळं त्यातून नेमकं काय समोर येणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.